नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण DFSL एक्झामच्या जे काही मागचं आता अनालिसिस केलं, त्या अनालिसिसला आपण पकडून की आपण बाकी आपल्या चॅनलवर तर व्हिडिओ अपलोड आहेत, ते केलेले आहेत, ते बघून घ्या. जे कोणी विद्यार्थी मित्र पाहिलेले नाही त्यांनी पाहून घ्या. आणि आता जे टॉपिक मला त्यात ऍड करायचे आणि ज्याच्यावर वारंवार आता आजच्या शिफ्टला प्रश्न आलेले आहेत, हा ते टॉपिक मी आता इथून पुढे ऍड करत जाणार आहे, जेणेकरून आपल्या विद्यार्थी मित्रांना फायदा होईल. ओके, तर तुम्ही काय करा, ते बघून घ्या आणि हे आपली सिरीज कंटिन्यू ठेवा. आणि जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्या परवा अजून ते आज किती बाबा, अजून त्यानंतर किती एक्झाम आपली 23ला एक आहे, तोपर्यंत तुम्हाला अपडेट येत राहील. ओके, ठीक आहे, चल बघा आता वेळ न घालवता आपण फास्ट डाटा कव्हर करून घेऊ आपला. ओके, तर बघा आज मित्रांनो लिंग विचार आणि वचन विचारावर कंटिन्यू प्रश्न आलेले बघा, कंटिन्यू. ओके, तर तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो, जेणेकरून जरी आपण 10 मिनिटाचा 5 मिनिटाचा हा व्हिडिओ पाहून गेला तरी तुम्हाला ते टॉपिक उद्या प्रश्न आला तर चुकणार नाही. ओके, तर बघा मित्रांनो, लिंग याचा अर्थ काय होतं, खून, बरं का. आणि खून कशी आहे बघा, दुसरा उकार आहे बरं का, खला, खून किंवा चिन्ह असं आपण म्हणतो त्याला, बरं का. मराठीत तीन लिंगे मानतात. ओके, कुठली कुठली मित्रांनो, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसंगी. बघा डायरेक्ट बी प्रश्न येऊ शकतो, काय नसतं, डायरेक्ट सुद्धा प्रश्न आला तुम्हाला मराठीत किती प्रकारचे लिंगे आपण मानतो किंवा किती प्रकारचे असतात, तर डायरेक्ट तीन ऑप्शन बी असला तरी पण तसं पण प्रश्न क्रिएट होतो. एक्झाम कोणती बी असू द्या, हार्ड हार्ड प्रश्न येईल, सोपं प्रश्न येईल, ते आपण प्रेडिक्ट करायचं नाही. आपण काय करायचं, आपलं टॉपिक कव्हर करायचं. टॉपिक कव्हर झाला, कसलाही प्रश्न होऊ द्या. आणि काही विद्यार्थी मित्रांना सवय असते की बाबा प्रश्न उत्तर बघत राहायची. तुम्ही एक टॉपिक केला ना, तुम्ही स्वतः त्याच्यावर 100 प्रश्न बनवू शकता. ओके, त्यामुळे ते प्रश्नावर तुम्ही जास्त जाऊ नका, तुम्ही कंटेंटवर फोकस द्या, ऑटोमॅटिक तुम्हाला स्कोर येतो तुमचा. ओके, बघा मराठीत एकाच अर्थाचे शब्द तीन वेगवेगळ्या लिंगात आढळतात बघा. आता कोणते असे शब्द आहेत, आता तुम्हाला जर खालीलपैकी कोणता एक शब्द दिला तर तुम्हाला त्याचे लिंग ओळखा म्हणून विचारतात ना, किंवा तर बघा आता रुमाल, रुमाल जे आपण असताना पुल्लिंगी असतं बघा, त्याचं जर स्त्रीलिंगी रूप कुठलं असेल तर पगडी म्हणतो आपण त्याला, आणि नपुसकलिंग बघा पागोटे. ओके, हा झाला रुमालच्या बाबतीत. तसंच ग्रंथ बघा पुल्लिंगीमध्ये येतो, पोथी जी आहे ना मित्रांनो ती स्त्रीलिंगी आणि पुस्तक आहे ते नपुसकलिंगी. हे तुम्हाला एक जस्ट ओव्हरव्ह्यू तुमचं रिव्हिजन होण्यासाठी मी ठराविक ठराविक इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट ते घेतलेले आहेत. ओके, ठीक आहे, चला पुढे बघा. आता दोन्ही लिंगात आढळणारे काही आहेत बघा शब्द. कोणते शब्द, तर वेल, हा वेल पुल्लिंगी पण असू शकते आणि स्त्रीलिंगी पण, दोन्ही लिंगात येते बघा वेल. ओके, तशी आपली वेळ जी असते ना बघा, वेळ आणि वेल ह्याच्यात फरक आहे बरं का. वेळ बघा जे आपल्याला दर्शवतो आपण टाइम म्हणतो ते पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी हे दोन्ही लिंगात येतात बघा. म्हणजे असे काही काही कन्फ्युजन जे अपवादात्मक आहेत, हा काही काही गोष्टी आपल्याला कळून जातात, पण अपवादात्मक गोष्टीवर भर देणं आपलं काम आहे. ओके, ठीक आहे. आता पुढे बघा मित्रांनो, आता काही पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी तुम्हाला मी दिलेलं आहे बघा. आता एकच काय म्हणतो वस्तूचे आपण किती लिंगात करू शकतो बघा. आता वाडा, वाडा म्हणजे वाडा नसतो का, पाटलांचा वाडा, असा वाडा, घर, घराला वाडा म्हणतो ना आपण, तर त्याला काय म्हणतो पुल्लिंगीमध्ये तो वाडा, हा त्याचं स्त्रीलिंगी रूप इमारत म्हणतो बघा आपण, ती इमारत म्हणतो. ओके, तसंच बघा पुढं घराला काय म्हणतो ते घर. ओके, पुढे बघा, भात बघा, भात. भात काय पुल्लिंगी आहे, भाकरी काय स्त्रीलिंगी आहे आणि वरण बघा नपुसकलिंगी. ते वरण म्हणतो आपण, ती वरण म्हणत नाही, तो वरण म्हणत नाही, आलं लक्षात? आणि जरी आपल्याला नाही बघितलं ना तर तो, ती, ते वापरला आपण त्या शब्दाच्या पुढं तर आपल्याला त्याचं लिंग ओळखण्यासाठी एकदम सोयीस्कर पडतं बघा. जर तुम्हाला काय वाटत असेल एखादा नवीन शब्द तर त्याला तुम्ही तो, ती आणि ते मध्ये मांडून बघण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला ऑटोमॅटिक कळून जाईल त्याचं लिंग कोणतं आहे. ओके. टाक बघा, टाक, ते लिहायचं टाक असतं बघा, जुन्या काळी लिहायचं तो टाक. लेखणी बघा, ती लेखणी असते. आणि पेन काय म्हणतो आपण, ते पेन. ओके, ठीक आहे, म्हणजे नपुसकलिंगी झालं ते. बघा, तुम्हाला वर लिहून दिलेलं आहे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी. ओके, मी थोडं फास्टच घेतो जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आणि कमी कमी वेळामध्ये आपलं टार्गेटच. आपले प्रत्येक जरी व्हिडिओ पाहत गेले ना तुम्ही, 10-15 10-15 मिनिटाचे व्हिडिओ आहेत, पण त्यात सगळे प्रकार कव्हर केले आहेत बघा. जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनल नवीन असतील त्यांनी आपले मागचे जे जीएमसीच्या नावाने घेतले आहेत, धुळेच्या नावाने घेतले, जीएमसी नागपूरच्या नावाने घेतलेले आहेत, किंवा आपण बघा पोलीस भरतीचा एक पेपर चांगला होता औरंगाबादचा I think, त्याच्यामध्ये भूमितीचे प्रश्न चांगले होते, ते कव्हर केले. ते तुम्हाला उद्या आता भूमितीचे प्रत्येक शिफ्टला प्रश्न येत आहेत. ओके, ठीक आहे, तर ते पण बघून घ्या. आता उद्या मी अजून गणित बुद्धिमत्तेचे व्हिडिओ घेऊन येतो. ओके, जेणेकरून ज्यांची शिफ्ट राहिली त्यांना फायदा होईल. ओके, ठीक आहे, चला. तर बघा, दिवा कसा, तो दिवा, ती पण ती, ते तेज. ओके, तर बघा आता पुढे बघा, लिंगभेदामुळे नामाच्या रूपात होणारा बदल बघा. हा, लिंगभेदामुळे नामाच्या रूपात होणारे बदल बघा, हे नॉर्मल असतं. मुलगाचं आपण काय म्हणतो, मुलगी आणि मुलगी. ओके, हे तुम्हाला कळण्यासाठी सोपे पण घेतले बघा. घोडा, त्याचं स्त्रीलिंग रूप घोडी आणि ते घोडे म्हणजे नपुसकलिंगी. ओके, आता पुढे बघा काही महत्वाचे येणार आहेत. पुढे बघा मित्रांनो, हे काही बघा प्राणीवाचक, पदार्थवाचक, संस्कृत. हे बघा, नियम आता आपल्याला विचारत नाहीत. एमपीएससीची एक्झाम असली असती तर तुम्हाला मी नियम सुद्धा सगळे सांगितले असते. आकारांत काय असते, त्याचं काय होत असते, इकारांतचं काय होत असते, एकारांत काय असते, त्या गोष्टी आपल्याला लागणार नाहीयेत. आपल्याला काय महत्वाचं आहे की आपल्याला डायरेक्ट एखादं लिंग देतात, त्याचं स्त्रीलिंगी विचारतात किंवा स्त्रीलिंगी दिलं असेल तर पुल्लिंगी विचारतात, असं असतं. आणि नपुसकलिंगी ओळखा, स्त्रीलिंगी पुल्लिंगी ओळखा, असे प्रश्न असतात बघा टीसीएसचे. ओके, तर बघा, सुतारला काय म्हणतो आपण, सुतार पुल्लिंगी, त्यांचेच स्त्रीलिंगी नाव काय असणार, सुतारी. तसं तेलीचं बघा तेलीन होणार. ओके, दास दाशी, बेडूक बेडकी, हा लक्षात ठेवा, महत्वाचं आहे, आपल्याला साधं वेगळं होऊन जातं. लोटा लोटी, आरसा बघा, आरसा, आरसाला आरशी, पण बघा श शामृगाचा, लक्षात घ्या, ह्या बारीक गोष्टी महत्वाच्या असतात. एक्झामला जिथं असं चुकू शकतात ना, असं मराठीत जर आरसी देऊन टाकला असंच, तर आपण हे डायरेक्ट आरशी करायला जातो, पण आरशी कसली आहे बघा, शी शरे शामृगाचं. ओके, ठीक आहे. बघा, विद्वान विदुषी. ओके, विद्वानचं काय विदुषी होणार स्त्रीलिंगी रूप. गृहस्थाचं गृहिणी बघा, हा गृहस्थी वगैरे असलं काय होत नसतं, गृहिणी होत असतं. हा बघा, जनक जननी, हा ग्रंथकर्ता ग्रंथकर्ती. ओके, आता अजून पुढे काय महत्वाचे बघू.
पुढे बघा मित्रांनो, काही शब्दाची स्त्रीलिंग रूपे स्वतंत्र रीतीने लिहिले जातात बघा. म्हणजे आता ह्यात कसं होतं, त्या पुल्लिंगी रूपाचं स्त्रीलिंगीमध्ये करताना त्यालाच पुढं काही ते प्रत्यय लावले होते, पण आता इथं आहेत ना वेगळे आहेत बघा. फॉर एक्झाम्पल मुलगा मुलगी किंवा सॉरी मुलगा सून, स्त्रीलिंगी रूप विचारले ना आपल्याला. हा, बोका भाटी हे वेगळं आहे बघा. मोर लांडोर, ओके, रेडा म्हैस, खोंड कालवड आणि कवीचं ना कवयित्री आहे बघा, लक्षात ठेवा. ओके, या असल्या गोष्टी काय घेतल्या मुद्दाम, जेणेकरून तुम्हाला उद्या एक्झामला प्रश्न आले की चुकू नये. काय काय विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहीत असतील, नो डाऊट. ओके, ते माहीत असले तरी पण आपल्याला शेवटच्या क्षणाला जे कोणी नवीन विद्यार्थी मित्रांना त्यांच्यावर फोकस नसेल ते फोकस होण्यासाठी आपण असल्या गोष्टी घेत असतो. ओके, पुढे बघा. आता पुढे बघा मित्रांनो, हे महत्वाचं आहे बघा, या टॉपिकवर प्रश्न येतात बघा. सामासिक शब्दाचे लिंग हे शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे कसं असते सांगतो बघा. सामासिक शब्द म्हणजे काय, कालच समास मला धडा जी शिकले त्यांना जे कोणी पाहिलं नसेल बघून या, वारंवार प्रश्न येतात, मी म्हणून ते टॉपिक एक्झामच्या आधी काल परवा घेतलेला आहे, प्रश्न आले. आपण जे घेतो ते प्रिडिक्शन आतापर्यंत चांगलं चाललंय. ओके, आणि चांगलं झालं की तुम्हाला फायदा होईल ही गोष्ट नक्की. ओके, तर बघा सामासिक शब्द म्हणजे दोन शब्द एकत्र येतात, बरोबर. हा बघा इथे साखर आणि भात दोन शब्द आलेत का नाही, मग जेव्हा दोन शब्द येतील ना तर ते शेवटचं जे शब्द आहे ना मित्रांनो, आता यात साखर आणि भात मध्ये काय शेवटचं भात, मग या भातावरून आपण लिंग ठरवायचं असतं. ओके, शेवटच्या शब्दावर ठरवायचं असतं. म्हणजे भात काय पुल्लिंगी आहे म्हणून हा पूर्ण शब्द पुल्लिंगी झाला. ओके, मीठ भाकरी बघा, आता आपण वरच बघितलं होती भाकरी काय स्त्रीलिंगीमध्ये येणार ना, मग यातलं दुसरं शब्द भाकरी आहे, मग भाकरीवरून तिचं रूप ठरणार स्त्रीलिंगी. ओके, गाय रान, मग रान राननुसार काय नपुसकलिंगी. ओके, बाई माणूस, आता माणूस, हा बाई माणूस स्त्रीलिंगी. ओके, आणि लेडीज असल्यामुळे स्त्रीलिंगी. आणि बघा भाऊ बहीण, बहीण काय असते स्त्रीलिंगी. ओके, आता पुढे बघा, काही परभाषेतून आलेले शब्दाचे लिंग आहे ना मित्रांनो, ते आपण त्याच्या मराठी अर्थावरून घेतो. कसं बघा, आता समजा बूट, हे बूट म्हणलं ना आपण बूट म्हणतो बघा, ते इंग्लिश शब्द, त्याला आपण मराठीत काय म्हणतो जोडा. जोडा काय असतं पुल्लिंगी. पेन्सिल बघा, पेन्सिल आपण त्याला मराठीचे शब्द पाहायला गेलं तर लेखणी म्हणतो, लेखणी काय स्त्रीलिंगी. ओके, तसंच बघा बुक म्हणजे काय, आपल्या मराठीचा अर्थ त्याचं पुस्तक, पुस्तक बघा नपुसलिंगी येतं. म्हणजे कसं ओळखायचं सांगितलं कळलं. जे अपवादात आहेत ना आता सामासिक शब्द म्हणा असे परभाषेत आलेले असल्या गोष्टीवर प्रश्न विचारायचा कल असतो. ओके, ते मुलगा मुलगी असलं कोण विचारत नसते. हा हा एवढं आपल्याला माहिती पाहिजे. कंपनी, कंपनीला जर आपण मराठीमध्ये पाहायला गेले की मंडळी होते आणि मंडळी स्त्रीलिंग रूपे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तर आता मला काय म्हणायचं, हे व्हिडिओ आता लगेच अपलोड, ह्यानंतर 2-4 व्हिडिओ अपलोड होणारच आहेत. व्हिडिओ मी जास्त मोठं करत नाही, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ करतो जेणेकरून तुम्हाला पण पाहताना कंटाळा येऊ नये. आणि काय असतं, कसं असतं, एखादं प्रत्येक मनुष्याचे एक स्वभाव असते की बाबा आपण थोडा वेळ पाहिले की त्या गोष्टीला कंटाळतो आणि पुढचा व्हिडिओ पाहत नाही. मग तोच उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवून आपल्या फालतूच्या गोष्टीच्या चॅनलमधून एकच हे केलेलं आहे की कमी वेळामध्ये विद्यार्थी मित्रांना नकळत अभ्यास कसा होईल. ओके, त्या गोष्टी पुढे घेऊन जाण्यासाठी आपण अशी ट्रिक वापरत असतो जेणेकरून आपल्याला त्याचा एक्झामला नक्की फायदा होणार. ओके, thank you, भेटूया पुढच्या उद्या. धन्यवाद.